नमस्कार मैत्रिणींनो, मी भारती पाटील आणि स्वागत आहे तुमचं आपल्या किचनमध्ये. आज आपण बनवणार आहोत रात्रीच्या जेवणासाठी दालचा. तर दालचा बनवण्यासाठी डाळी घेतलीत मी इथे 3 समप्रमाणात घ्यायच्या डाळी, मसूर डाळ, तूर डाळ आणि मूग डाळ. सोबतच एक मध्यम आकाराचा कांदा कापून घेतलाय आणि एक टोमॅटो कापून घेतलाय. आता ह्या डाळी सगळ्या एकत्र करायच्या आणि स्वच्छ धुवून घ्यायच्या. 2-3 पाण्याने धुवून घ्यायच्या, जेणेकरून त्याला लागलेलं औषध पावडर असते ते निघून जाते. आणि हे सगळे जिन्नस एका कुकरमध्ये घालून शिजवून घ्यायचं छान. डाळी स्वच्छ धुवून कुकरमध्ये घातलेत. टोमॅटो कांदा घालायचा, 1 इंच दालचिनी घालायची, थोडंसं मीठ घालायचं पाव चमचा आणि थोडीशी हळद घालायची पाव चमचा. छोटा चमचा आहे हा. सगळे जिन्नस घालून कुकरला 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत आपण बाकीची तयारी करूया. तर त्यासाठी मी दुधी घेतलाय, तुम्ही तुमच्या आवडीनुसार फळभाज्या दुसऱ्या कोणत्याही घालू शकता. दुधी आधी चेक करायचा, थोडासा कडू असतो कधी कधी दुधी, कारण कडू दुधी आरोग्यासाठी हानिकारक असतो. दुधीची साल काढून घ्यायची, स्वच्छ धुवून घ्यायचा आणि बारीक तुकड्यामध्ये कापून घ्यायचं याला. आता दालचा म्हटलं की एक वेगळी चव जिभेवर रेंगाळते, खूप छान लागतो दालचा राईस. गरम गरम भात आणि त्याच्यावरती दालचा. तर दुधी अशा प्रकारे चिरून घ्यायचा. आपल्याला हवे असेल तर तुकड्यांमध्ये असे स्लाइस ठेवले तरी चालतात किंवा बारीक चिरून घ्यायचा. मग दुधीसोबतच एक टोमॅटो, अजून एक कांदा चिरून घ्यायचा. आधी आपण एक कांदा आणि एक टोमॅटो डाळीमध्ये घातलेला आहे. आता हे आपण फोडणीसाठी तयार करत आहोत. तर कांदा टोमॅटो चिरून झालाय आणि आपला कुकर सुद्धा झालेला आहे. डाळी बघा किती छान शिजलेत. पाणी प्रमाणात घालायचं, कारण आपण नंतर आपल्या हिशोबाने पाणी घालणार आहोत. दालचा थोडासा घट्ट असतो. डाळी खूप छान शिजलेत. थोडंसं मॅश करून घेऊया आणि फोडणी करूया. तर इकडे गॅसवरती कढई ठेवली आहे. कढई गरम झाली की तेल घालायचं. तेल गरम झालं की मोहरी घालायची, जिरं घालायची. हा छोटा चमचा आहे मसाल्यातला. कढीपत्ता घालायचा ताजा फ्रेश आणि बारीक कापलेला कांदा घालायचा. कांदा थोडा फ्राय करायचा, बाकीचे मसाले घालायचे. आता परत एक दालचिनीचा तुकडा घालायचा, अर्धा इंच. थोडीशी मिरे पावडर घालायची. तर मी दालचिनीचा एक तुकडा घातला, अर्धा चमचा मिरे पावडर घातली. तुम्ही अख्खे मिरे सुद्धा घालू शकता, सोबत 2-3 लवंगा सुद्धा घालू शकता. अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद घालायची. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं हे सगळं.
मसाले सगळे चांगले फ्राय करून घ्यायचे. आता हे सगळे एका बाजूला लावूया आणि आलं लसूण घालूया. आलं लसूण मी नेहमी फोडणीच्या मध्यावरती घालते, कारण कधी कधी चिपकतं तळाशी, नीट भाजलं जात नाही. व्यवस्थित सगळं मिक्स करून घेऊया. आता 1 चमचा धने पावडर घालायची, 1 चमचा लाल तिखट घालायची. तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे छान फ्राय झालं, याच्यामध्ये चिमूटभर हिंग घालूया, थोडीशी कसुरी मेथी घालूया. कसुरी मेथी घातल्याने चव खूप छान येते. आता याच्यामध्ये घालणार आहोत आपण कापलेला टोमॅटो आणि बारीक कापलेला दुधी. दुधी टोमॅटो घातल्यानंतर एक 2-3 मिनिटं चांगलं फ्राय करून घ्यायचं याला. नंतर याच्यामध्ये घालायच्या डाळी. दुधी वेगळा वाफवून घ्यायची किंवा फ्राय करून घ्यायची काहीही गरज नसते दालचा करताना. मसाल्यासोबत छान दुधी फ्राय होतो, शिजतो सुद्धा पटकन. 2-3 मिनिटं फ्राय झालाय मसाला आता दुधीसोबत. पण आता याच्यामध्ये डाळ घालूया शिजलेली. आता दालचा थोडा घट्ट असतो, त्यामुळे आधी डाळ घालायची आणि त्याच हिशोबाने पाणी घालायचं, म्हणजे आपल्याला कितपत घट्ट हवंय त्या हिशोबाने पाणी घालायचं. तर इथे मी 3 वाट्या पाणी घालणार आहे सुरुवातीला. पाणी घालायचं, व्यवस्थित हलवून घ्यायचं, त्याचा घट्टपणा आपल्या लक्षात येतो. आता अजून 1 वाटी पाणी घालायचं आहे आपल्याला, कारण दुधी आपण कच्चा घातलेला आहे वाफवून न घेता, त्यामुळे दुधी शिजण्यासाठी आपल्याला 5 मिनिटं हे असंच मंद गॅसवरती शिजवायचं आहे. आणि झटकीपट अशी आपली दालच्याची रेसिपी तयार होते अशा पद्धतीने केल्यानंतर, फार तामझाम नाही. आता घालूया चवीनुसार मीठ आणि एक 3-4 मिनिटं याला मंद गॅसवरती झाकून शिजायला ठेवूया. आता छान उकळी आली आहे दुधीला. आता आपण घालणार आहोत त्याच्यावरती झाकण, थोडीशी कोथिंबीर घालायची आणि झाकण घालून मस्त 2-3 मिनिटं याला शिजू द्यायचं आतल्या आत. 2-3 मिनिटानंतर आपलं दालचा तयार. सोबतच इंद्रायणी तांदळाचा गरमागरम भात केलेला आहे मी. गरमागरम इंद्रायणी तांदळाचा भात आणि गरमागरम दालचा रेडी आहे. रेसिपी आवडली तर करून बघा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि अशा प्रकारे दालचा तयार झालेला आहे, भातसुद्धा तयार झालेला आहे. आता गरमागरम सर्व करूया आणि ताव मारूया. तर भात थोडासा चिकट झालेला आहे. इंद्रायणी तांदूळ म्हटलं की भात थोडासा चिकटच होतो, पण दालच्यासोबत इंद्रायणी तांदळाचाच भात खूप छान लागतो. वरतून थोडंसं तूप घालायचं, गरम गरम भात आणि दालचा सर्व करायचा. भेटूयात परत एखाद्या अशा छानशा रेसिपीसोबत. तुम्ही बघू शकता दालचा किती छान झालेला आहे आपला.
थोडंसं तूप घालायचं, चव अजूनच छान येते दालच्याला.